नमस्कार मंडळी, ओळख करून देतो. जिथे स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली तो पुण्यातला मी भिडेवाडा बोलतोय. आज मी तुम्हाला एक प्रेरणादायी संघर्ष कथा सांगणार आहे. ही कथा आहे स्त्री सक्षमीकरणाचा ध्यास घेतलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची. एकोणीसावं शतक. वर्षानुवर्ष चालत आलेल्या जुनाट रूढी परंपरांमुळे समाजातील स्त्रियांचं शोषण केलं जात होतं. प्रत्येक स्त्री केवळ चूल आणि मूल एवढंच मर्यादित जीवन जगत होती आणि अशातच स्त्रियांसाठी शिक्षण हाच सर्वांगीण सुधारणेचा मार्ग आहे असे म्हणत महात्मा ज्योतिबा फुले यांची परिवर्तनशील विचारधारा पुढे आली. सर्वप्रथम या समाज सुधारणेची सुरुवात स्वतःच्या घरापासून करत त्यांनी आपली पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाचे धडे दिले. यानंतर एक पाऊल पुढे टाकत एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी माझ्या म्हणजेच भिडेवाड्याच्या छताखाली मुलींची पहिली शाळा सुरू केली. सुरुवातीला नऊ मुलींनी या शाळेत प्रवेश घेतला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अध्यापनाची जबाबदारी मोठ्या धाडसाने स्वीकारली. धाडसाने यासाठी कारण या प्रवासात असंख्य संकटं त्यांच्या आणि शाळेच्या मध्ये उभी होती. माझ्या त्या चार भिंतींमध्ये भाषा, व्याकरण, इतिहास, भूगोल, गणित, विज्ञान हे विषय शिकवले जाऊ लागले. हळूहळू रोज शाळेत जाणाऱ्या त्या मुलींकडे पाहून समाजातील इतर मुलींना आणि त्यांच्या पालकांना प्रेरणा मिळाली. परिणामी मुलींची ती संख्या वाढून पंचवीस पर्यंत पोहोचली. अशा या महात्मा फुले यांच्या उदात्त ध्येयातून साकारलेल्या स्त्री सक्षमीकरणाच्या प्रवासात मी आपला एक खारीचा वाटा उचलू शकलो. सोबतच बालविवाह प्रथेचा विरोध, विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार, न्यायप्रिय सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना या त्यांच्या समाज सुधारणावादी प्रवासाचा साक्षीदार होऊ शकलो, याला मी माझं भाग्यच समजतो. स्त्री शिक्षणाचे प्रणेते, थोर समाज सुधारक, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली.